की भाजपाच्या महिला निवडून आलेल्या आहेत, पण दुर्दैवाने महिलाला मंत्री तुम्ही करत नाही, महिलांना त्या ठिकाणी कुठल्या पोस्टला तुम्ही देत नाही. आता जी महिला झालेली आहे ती पण सुद्धा राष्ट्रवादी अजितदादाच्या झालेली आहे. म्हणजे अशी भूमिका का? ही दुपटीची भूमिका तुमची महिलांच्या बाबतीत का?
Congress च्या Mumbai अध्यक्षा खासदार Varsha Gaikwad आपल्यासोबत आहेत. ताई, बघतो आपण राहुल गांधींसोबत जे आहे ते वारंवार वक्तव्य त्यांना पाहायला मिळतात. अनिल बोंडे भाजपचे नेते यांनी सुद्धा आता परत वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, कसं बघता याकडे?
असं आहे की अनिल बोंडे असतील किंवा संजय गायकवाड असतील किंवा मारवा असतील किंवा इतर पदाधिकारी त्यांचे असतील भाजपाचे आणि जे आहे ते एकनाथ शिंदेच्या गटाचे, हे सातत्याने जे अवाज्य भाषा वापरत आहेत, ज्या तऱ्हेने ते बोलतायत, सर्वप्रथम तर त्यांचा निषेध केला पाहिजे. त्यांना एक तर गोष्ट समजली पाहिजे की राहुल गांधी जे आहेत यांचं जर आपण बघितलं तर त्यांची आजी जिने देशासाठी जे आहे ते शहादत देण्याचं काम केलं, त्यांच्या वडिलांनी शहादत देण्याचं काम केलं आणि राहुल गांधी जे आदरणीय आमचे नेते ह्यांनी जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि मणिपूरपासून Mumbai पर्यंत जे आहे ते भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा केली, जिच्या माध्यमातून त्यांनी दहा हजार किलोमीटर गेले, लोकांशी संपर्क साधला आणि लोकांमध्ये प्रेमाची भावना वाढली पाहिजे वाढली पाहिजे ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांनी नफरतच्या मोहल्यामध्ये आपल्याला मोहब्बतची दुकानं टाकायचा हा संदेश दिला आणि ज्या तऱ्हेने लोकसभेचा इलेक्शनचा रिझल्ट आल्यानंतर मला वाटतं यांच्या पायाखालची जी आहे ती वाळू पूर्णपणे घसरलेली आहे आणि जसे यांचे स्टेटमेंट येतात. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की या ठिकाणी मी देशाच्या पंतप्रधान आणि होम मिनिस्टरांना प्रश्न विचारू इच्छिते की अशा तऱ्हेच्या आपल्या लोकसभेच्या संसदेमध्ये असलेल्या विरोधी पक्षनेत्याच्या प्रतिपक्ष नेत्याच्या बाबतीमध्ये असे स्टेटमेंट करणं म्हणजे तुमच्या दादीला मारलं तसं तुम्हाला मारू, तुमचा तुम्ही अतिरेकी आहात, तुमचा खून करू, त्यांच्या तुमच्या जिभेला काय म्हणतात की ते कापण्याचं काम केलं तर दहा अकरा लाख रुपये देऊ किंवा काय तुमचं केलं पाहिजे, अशा स्टेटमेंट जे येत आहेत ना, चटके दिले पाहिजेत. हे दुर्दैवाची गोष्ट आहे की अशा स्टेटमेंट येतात आणि त्याला वरती कुठल्याही तऱ्हेची कारवाई केली जात नाही. म्हणजे अवाच्य भाषा बोलणं, शिवराळ भाषा बोलणं हे तर आता दुर्दैवाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्याने सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमी सुसंस्कृत राजकारण राहिले राहिले महाराष्ट्रामध्ये.
तर ताई, प्रश्न हाच आहे की जर एखाद्या नेत्याने वादग्रस्त वक्तव्य केले तर त्याच पक्षाचे वरिष्ठ नेते समज देतात किंवा त्यावरती दिलगिरी व्यक्त करतात. या नेत्यांच्या वरिष्ठ नेत्यांकडनं अशा प्रकारचं कुठल्या प्रकारचं जे आहे ते स्टेटमेंट त्यांना पाहायला मिळत नाही.
दुर्दैवाची गोष्ट आहे खरं तर. मी जर मी तर तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही जर मधल्या काळामध्ये सातत्याने उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारतो की नितेश राणे इतकं अवाच्य बोलतात, इतकं घाणेरड्या पद्धतीची भाषा वापरतात आणि कोणाच्या ना जेव्हा धमकी देतात तर ते सांगतात आमचा बॉस सागरमध्ये बसलेला आहे. आता अनिल बोंडे असतील किंवा संजय गायकवाड असतील कोणाच्या जीवावर बोलतात आणि त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलेलं आहे? बघा, जनताला सगळं समजतंय की ज्या तऱ्हेने हे राजकारण आता चालू आहे ना सध्या, हे काय म्हणजे बिहार वगैरे नाही आहे. असं म्हणायचं पूर्वी की बिहारमध्ये अशा तऱ्हेने व्हायचं, उत्तर प्रदेशमध्ये व्हायचं, असं व्हायचं, पण महाराष्ट्रामध्ये कधी अशी संस्कृती नव्हती. महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत राजकारण होतं, विरोधी पक्षामध्ये असले तरी एकमेकाला सन्मानाने बोलण्याची पद्धत होती. आज दुर्दैवाने ज्या तऱ्हेने राहुल गांधींच्या विरोधात सातत्याने बोललं जात आहे, मग आमचं तर त्यांना सांगणं आहे की जीभ आम्हाला पण आहे, बोलता आम्हाला पण खूप चांगल्या तऱ्हेने येतं, पण आम्हाला माहिती आहे की आमचे संस्कार काय आहेत, आम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात आम्ही वीस वर्ष राजकारण करतोय, आम्ही बोलू शकतो खूप गोष्टी, पण आम्हाला माहिती आहे की बोलणाऱ्या व्यक्तीचं पदाची पण गरिमा राहिली पाहिजे आणि त्याच्या व्यक्तिमत्वाची पण गरिमा राहिली पाहिजे. पण दुर्दैवाने राहुल गांधीजींबद्दल बोलणारी मंडळी सातत्याने बोलत आहेत. ना देशाचे पंतप्रधान बोलतायत, ना होम मिनिस्टर बोलतायत, ना मुख्यमंत्री बोलतायत, ना उपमुख्यमंत्री बोलतायत. पण मी त्यांना सांगू इच्छिते, त्यांचा निषेधच फक्त करणार नाही, आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. एक तर ह्या मंडळींना बसवा घरात, त्यांची पोलीस प्रोटेक्शन काढा, पोलिसांवर नावं ठेवायचं. कोण आहे संजय गायकवाड? बदनापूरच्या घटनेमध्ये महिलांच्या बाबतीत वेगळी भूमिका मांडतो. कोण आहे तो? रस्त्यात मारहाण करतो, तलवार घेऊन केक कापतो. असे गुंडगिरी प्रवृत्तीचे जर आमदार निवडून आणत असतील ना लोक, तर हे चुकीचं आहे. ज्यांना माहित नाहीये की आपण काय बोलतोय. अरे सूर्यावर थुकलेले काय तुमच्या काय तुमच्या तुला थुकी पडणार आहे? राहुल गांधीजींची उंची बघा आणि तुमची उंची बघा ना. आपल्या उंचीप्रमाणे बोलायला शिकलं पाहिजे लोकांनी. दुर्दैवाने ते होताना दिसत नाही, हे सगळ्यात महत्वाचं दुर्दैव आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं सगळ्यात मोठं ते अपयश आहे. म्हणजे आता मी बघते की ते कोणाला काही बोलता येतच नाहीयेत. इतकी आवाच्या भाषा, इथे घुसू तिथे घुसू, हे करू ते करू. अरे राज्य संविधानाचे आहे, कोणाचं राज्य आहे? ही हुकुमशाही नाही चालणार, ही दमदाटी आमच्यावर नाही चालणार.
नाही, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही एका बोलताना म्हटलेलं आहे की राज्याच्या मुख्यमंत्री ह्या महिला झाल्या तर मला आनंद होईल. कोण समोर दिसतोय?
नाही, नक्कीच बघा, मी मला जो प्रश्न विचारला गेला काल, त्या प्रश्नाचं उत्तर देताना ॲज अ महिला लोकप्रतिनिधी मला बिलकुल आनंद आहे की कोणी महिला झाली तर आम्हाला त्याच्यामध्ये आनंद होण्याचंच काम आहे. बघा, महिला राजकारणामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये ज्या कष्ट करून काम करून संघर्षामधून येतात त्याच्याबद्दल मला पूर्णपणे त्यांच्याबद्दल आस्था आणि त्यांच्याबद्दल मला पूर्ण, कारण मला माहिती आहे की आजही आमच्या जनतेचा मी मनापासून आभार मानते की मी लढाई लढत असताना ते महिला असल्यामुळे मला पूर्णपणे सहकार्य करतात. ते असं कुठेच बघत नाहीत की Varsha Gaikwad महिला तर त्यांना बघा आरक्षण नसताना सुद्धा आम्ही निवडून येतो. त्यामुळे मला ह्या गोष्टीचं नेहमीच असं वाटतं की जर कारण हा विषय कधी निघाला की काल त्यांनी प्रश्न विचारला की दिल्लीची मुख्यमंत्री जी आहे ती महिला झालेली आहे, तुमचं काय म्हणणं आहे महाराष्ट्राची? तर मला वाटतं पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये ज्याला राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुलेंचा इतिहास आहे, रमाईचा इतिहास आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा इतिहास आहे, महिला झाली तर त्यामध्ये आनंदाचीच गोष्ट मी भूमिका मांडली त्या ठिकाणी. आणि मी दुसरी भूमिका अशी मांडली की ज्या ज्या पक्षामधल्या महिला नेता आहेत, सक्षम नेते आहेत, म्हणजे जसं मी राष्ट्रवादीमध्ये बोलायचं झालं तर सुप्रियाताई आहेत, शिवसेनेमध्ये मी रश्मिताईंचं नाव घेतलं आणि आमच्याकडे मी आम्ही म्हणाले चार पाच महिला आहेत ज्या चांगल्या सक्षमपणे नेतृत्व करतात, निवडून येतात तीन तीन चार चार वेळेला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की समजा चांगल्या तऱ्हेने महिला काम करत असेल तर संधी मिळायला काय हरकत आहे. आणि ॲज अ Congress चा कार्यकर्ता म्हणून मी माझी भूमिका आणली. बघा, आमच्या Congress कडे मी त्याला तेच सांगितलं काल बोलताना आपण की आमच्याकडे असं नसतं, आमच्याकडे प्रोसिजर असतं, आमदारांना निवडून त्याच्यानंतर ते निर्णय घेत असतात कोणाला काय करायचंय. पण ज्या पक्षाच्या नेत्या महिला आहेत किंवा ज्यांचे महत्वाची पदं त्या पदामध्ये आहेत त्यांच्याबद्दल मी नितांत आदर ठेवते. कारण महिलांना राजकारणामध्ये येताना संघर्ष किती करावा लागतो वैयक्तिक पातळीवरती, सामाजिक पातळीवरती, आणि त्याच्यानंतर ते स्वतःला प्रूव्ह करतात, त्यांना संधी आणि रिस्पेक्ट मिळावा हीच भूमिका मांडली मी.
तुम्ही राष्ट्रवादीतून सुप्रिया सुळे, शिवसेनेतून रश्मी ठाकरे, Congress मधून कुठलं नाव तुम्हाला समोर दिसतं का जे मुख्यमंत्री झाला पाहिजे महिला?
बघा, Congress मधून मी आधीच सांगितलं की चार पाच महिला चांगल्या तऱ्हेने काम करतात आणि मला असं वाटतं की शेवटी Congress पक्षामध्ये एक डेमोक्रेसी आणि त्याच्यात वेगळं एक वातावरण आहे. त्यामुळे नाही, नक्कीच आम्ही बघा असं आहे की जो पक्ष निर्णय असं आहे की आमच्याकडे खूप साऱ्या महिला आहेत ज्या तीन तीन चार चार पाच पाच वेळा निवडून आलेल्या आहेत आणि हे आमचं सौभाग्य आहे मी समजते Congress पक्षामध्ये.
नाव नाव सांगाल का कोणतं?
खरं सांगाल तर त्यांच्याकडे पक्षामध्ये त्या नेते आहेत, कारण पवार त्या सुप्रियाताई आहेत किंवा त्यांचा पक्ष आहे, स्वतःचा पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये कसं आहे, त्यावेळी लोकशाहीची एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरनुसार महिला म्हणतील तिला बनेल. आणि असं आहे की Varsha Gaikwad जे आहे एक Congress चा कार्यकर्ता आहे. मी Congress च्या कार्यकर्ता म्हणून महिला म्हणून एक भूमिका मांडली की बाई महिलांना मुख्यमंत्रीपद मिळालं तर ज्या महिला, मी असं नाही म्हटलं की कोण एक Varsha Gaikwad चं नाव किंवा एकाचं नाव, मी मांडले की प्रत्येक पक्षामध्ये ह्या महिला आहेत ज्या सक्षमपणे काम करतात. दुर्दैवाने तुम्हाला माहीत नसेल पण भाजपाचे ज्या ज्या वेळेला आम्ही चर्चेला मी विधानसभेत असायचे, मी उभं राहून म्हणायचे की भाजपाच्या महिला निवडून आलेल्या आहेत, पण दुर्दैवाने महिलाला मंत्री तुम्ही करत नाही, महिलांना त्या ठिकाणी कुठल्या पोस्टला तुम्ही देत नाही. आता जी महिला झालेली आहे ती पण सुद्धा राष्ट्रवादी अजितदादाच्या झालेली आहे. म्हणजे अशी भूमिका का, ही दुपटीची भूमिका तुमची महिलांच्या बाबतीत का? त्यामुळे महिलांना जर पदं मिळाली तर त्या सक्षमपणे काम करू शकतात. ही भूमिका मी सातत्याने मांडत आलेली आहे आणि भविष्यात पण मांडणार.
Varsha Gaikwad यांचं नाव म्हणजे तुम्हाला आवडलं असतं?
नाही, मी Congress ची कार्यकर्ता आहे बाबा. मी एक चांगलं जनून असं मत मांडलं जेव्हा मला एकाने प्रश्न विचारला की तुमचं काय म्हणणं आहे की दिल्लीच्या महिला मुख्यमंत्री झाल्यात, मला आनंद झाला. मी म्हटलं महाराष्ट्र बाबतीत काय मला आनंद होईल, ही भूमिका मांडली. आणि सगळ्या पक्षामध्ये जे सक्षम महिला आहेत त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. म्हणजे पंकजाताई पण आमच्या वेळेला होत्या, त्या आम्ही त्यांचे पण म्हणत होतो की बाबा पंकजाताई आहेत, पण याचा अर्थ असा आहे की महिलांना पुढे आल्यानंतर त्यांना सक्षमपणे ताकद दिली पाहिजे. आणि ॲज अ महिला लोक महिला लोकप्रतिनिधी म्हणून माझी नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की पक्षविरहित महिलांना मदत करणं, ही भूमिका आम्ही सातत्याने घेऊन गेलेलो आहोत. आणि महिलांना किती संघर्षातून राजकारणामध्ये इथपर्यंत येईपर्यंत काय काय संघर्ष कमी झाला, म्हणून म्हटलं की वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर आणि राजकीय पातळीवर.
पण उद्धव ठाकरे म्हणतायत की पहिल्यांदा तुम्ही चेहरा जो आहे तो जाहीर करा. कुठेतरी उद्धव ठाकरे व्हावा अशा शिवसेनेकडनं दावा आहे.
असं आहे आमच्याकडे नाही बघा, असं आहे की त्यांचा त्यांच्या पक्षाचं म्हणणं त्यांचं असू शकतं, पण आमच्या पक्षामध्ये एक प्रक्रिया आहे आणि आमच्या पक्षातली प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे आपल्याला माहिती आहे की तिथे आमदार बसतात, विरोधी पक्ष असं त्या ठिकाणी जे असं सगळे बसतात सिनियर लीडर, आणि मग सगळेजण बसून या ठिकाणी निर्णय घेतात आणि एक प्रक्रिया आहे. मग हायकमांडपर्यंत चर्चा जाते, प्रभारी असतात, सगळे चर्चा करून एक प्रक्रिया पूर्ण करून आमच्या ठिकाणी निर्णय घेतला जातो. त्यामुळे ज्याचा येईल तो निर्णय येणाऱ्या काळात येईल. पण पहिली आमची आता आमची प्राथमिकता आहे की महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि आम्ही त्यासाठी एकत्रपणे जमिनीवर जाऊन सगळेजण प्रयत्न करत आहोत.
शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीचं सरकार येईल तुम्ही असं म्हणताय, जर सरकार आलं तर महिला मुख्यमंत्री व्हावा यासाठी तुम्ही आग्रही राहणार आहेत?
असं मी आजच सांगितलं ना की मला माझं तर म्हणणं महिलांना तिकीट पण द्यावं. आता तुम्ही सगळ्यात जास्त महिला आम्ही जर बघितलं तर पहिला महिला लोकप्रतिनिधी बघाल तर तुम्ही बघा किती महिला येतात निवडून. म्हणजे आम्ही त्या सुरुवातीला आलो तेव्हा दहा अकरा बारा पंधरा, आता मला वाटतं सगळ्यात वीसच्या वरचा आकडा आत्ता गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महिलांची संख्या वाढावी, जशी महिलांची संख्या वाढेल तसं डेफिनेटली त्यांचं प्रतिनिधित्व वाढेल असं का मला वाटतं. आणि ॲज अ लोकप्रतिनिधी, ॲज अ महिला प्रतिनिधी नक्कीच महिला असेल तर आम्हाला आनंदच होईल.
अगदी पाहतोय, महिला मुख्यमंत्री झाला तर मला आनंद होईल असं Varsha Gaikwad म्हणताना पाहायला मिळत आहेत. राजू सोनवणे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.